आजपर्यंत जवळजवळ 20-25 वर्ष झालं बंधारा बांधतो म्हणून आश्वासन देते ते, कुणीही बांधला नाही अजून.
पाणी नसल्यामुळं म्हणजे बऱ्याच ठिकाणी तामदर्डीत राठोडीत मुलीसुद्धा द्यायची बंद झाली.
साहेब एवढी बेकार कंडिशन आहे, आई जीव देणार आणि बाप भीक मागू देणार. शेती किती आहे? 10 एकर आहे. ऊस किती आहे? 10 एकर आहे. आणि जाताना सांगताना 5 एकर साहेब, ती बी हळूच कानात सांगायचं, कारण गेलेला असतोय 100 टन, 20 टनानं उतार आहे. मी 2009ला विजयसिंह मोहिते पाटील, भारत नाना भालके उभा, तेव्हापासून मला कळते, आतापर्यंत मी बघतोय कधीच विषय नाही, स्थायी चर्चेचाच. पण विधानसभेत ही मोबाईल तुमच्या चॅनलमधनं आम्हाला कळलं की आमदार साहेबांना तिथं मुद्दा मांडलाय, हे काय तर प्रश्न मार्गी लागेल.
समाधान दादा आल्यापासून कुठंतरी हा एक इंजिनियर आहे, इथं जर 15 फूट 20 फुटाचा जर बंधारा झाला तर स्टोरेज पाण्याची किती होईल हे त्यांनी त्या अधिकाऱ्याला इथं आणून दाखवलं आणि त्यांनी पुन्हा ह्याचा सर्वे करायला सुरुवात केला आणि त्याच्यावर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि हे जर काम झालं तर अक्षरशः ह्या नदीकाठचा सगळा माणूस समाधान दादाला खांद्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
समाधान दादांना जर एखादा शब्द दिला बंधारा करतो म्हणून 100% बंधाऱ्याचं काम होणार.
ही सोलापूरनं ज्यावेळी पाण्याची बोंब उठायची त्यावेळीच पाणी सोडलं जायचं. आज धरणात 40% सुद्धा पाणी नव्हतं, परंतु अजून आमच्या ह्याच्यात पाणी आहे, कारण हे समाधान दादामुळं सुटलंय.
भालकेचं मी काम करत होतो, पण वस्तुस्थिती अशी झाली की समाधानदादांचा संपर्क आला आणि काम करतायत असं मला जाणवलं आणि एक दोन कामं त्यांनी चांगल्या पद्धतीचे केले आणि त्यामुळं आपण आता कामाच्या माणसाच्या पाठीमागे गेलं तर आपला पुढच्या पिढीचा विषय संपणार आहे.
मी पण अगोदर भालकेचंच काम केलं, त्यावेळी अशी परिस्थिती होती की आम्हाला एक 5 लाख 10 लाख जर निधी मिळाला तर आमचा ऊर असा भरून यायचा. पण आजची परिस्थिती अशी आहे, प्रत्येक आठवड्याला फटे साहेबाचा फोन येतो आणि प्रत्येक ह्याच्यात अक्षरशः माचनूरला आज 2 कोटी रुपयाचा निधी समाधान दादांनी दिला. तुम्ही कुठलंही काही न मागता हे आमदार साहेब बोलवून उठवून तुम्हाला निधी देत आहेत. देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या तालुक्यात एवढा निधी कोणीच आणला नाही.
मतदान पुढं डोळ्यासमोर ठेवून कोणी बंधारा म्हणाय नाही. इथं ज्यावेळेला लोकांना स्टील खडी सिमेंट येईल तेव्हाच बंधारा झाला म्हणणार.
आतापर्यंत बोलके होऊन गेले भरपूर, येऊन गेले खासदार साहेब, आमदार साहेब भरपूर, पण समाधान आवताड्यासारखा आमदार होऊन गेला नाही, बोलल्यासारखं करणारच.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता mangalwedha तालुक्यामध्ये असलेल्या tamdardi या गावातील भीमा नदीच्या पात्रामध्ये उभा आहे. खरं तर mangalwedha तालुका हा तसा दुष्काळी तालुका आहे आणि प्रत्येक वेळा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या संपूर्ण निवडणुकांमध्ये इथल्या दुष्काळाच्या संदर्भातली चर्चा आणि त्याच्यावरनं मतं मागणं या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सातत्यानं होत असतात. परंतु असं असताना इथले प्रश्न नेमके काय आहेत आणि ते सुटतायत का ह्या गोष्टी देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं pandharpur, mangalwedha या दोन्ही भागातील विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जाऊन लोकांशी बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. खरं तर मी जिथं उभा आहे हा तामदर्डीचा बंधारा भीमा नदी पात्रामधलं मोठं प्रलंबित काम आहे. सातत्यानं लोकसभेच्या, विधानसभेच्या अनेक निवडणुकांमध्ये हा मुद्दा चर्चेला गेला आहे. कारण इथं नदी पात्र तर आहे, नदी पायथ्याला वाहते, परंतु इथल्या पाण्याचा लाभ इथल्या लोकांना होत नाही. नवे नवे या नदीपात्रामध्ये पाणी थांबून राहत नाही, कारण जिथं जिथं नदीचं पात्र आहे तिथे तिथं एका ठराविक अंतरावर, ठराविक किलोमीटरवर बांध घालून पाणी अडवण्याचं काम झालं. परंतु इथं पलीकडं मला वाटतं माचनूरपासून ते खाली वडापूरपर्यंत कुठल्याही पद्धतीचा बंधारा नसल्यामुळं त्या ठिकाणी इथं पाणी तटत नाही आणि पर्यायानं पाणी वाहून जात असल्यामुळं लोकांचं शेतीच्या संदर्भातलं मोठं नुकसान होतंय. तर मग इथे एक बंधारा झाला पाहिजे ही मागणी इथल्या लोकांची सातत्यानं आहे. त्या मागणीच्या संदर्भामध्ये पाठीमागचे आमदार असतील, खासदार असतील, हे अनेकांनी अनेक वेळा त्या ठिकाणी हा आवाज उठवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता देखील इथल्या भागाचे प्रतिनिधी आमदार samadhanदादा avatade यांनी विधानसभेमध्ये नुकताच या तामदर्डीचा बंधारा झाला पाहिजे या संदर्भातला आवाज थेट विधानसभेमध्ये उठवला आणि तिथून त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळून जवळपास हे काम होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार झाल्यानंतर खरं तर इथल्या गावकऱ्यांनी देखील त्यांचा मोठा सन्मान वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. तर नेमका हा तामदर्डीचा बंधारा काय, ह्या लोकांचं इथलं अडचणी काय आहे, त्या समस्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मी खरं तर तामदर्डीमध्ये आलो आहे. खरं तर हा बंधारा एकट्या तामदर्डीचा असला तरी हा बंधारा बांधल्यानंतरचा लाभ एका तामदर्डीला नाही. जवळपास tamdardi, राहटेवाडी, बोराळे, मुंडेवाडी, माचनूर, इकडे ब्रह्मपुरी, बेगमपूर म्हणजे घोडेश्वर ते आरळी अशा बऱ्याच गावाशींना याचा थेट फायदा होणार आहे, लाभ होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाईपलाईन या नदीपात्रामध्ये आहेत. तर एकूण ह्या बंधारा होणं किती गरजेचं आहे, त्या एकूण मुद्द्याच्या संदर्भामध्ये इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी मी खरं तर इथं आलो आहे. आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत. माझा तरुण मित्र इथं उभा आहे, त्यांच्यापासून सुरुवात करूया. खरं तर नदीचं पात्र तुमच्या उशाला आहे, पण कोरड तुमच्या शेतकऱ्यांच्या घशाला आहे, तर त्याबद्दल पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्ते, मी धनंजय पवार. साहेब, ह्या बंधाऱ्याचा विषय असा आहे, सध्या आमची यंग पिढी शेती 10-10 एकर आहे, नदीवरून पाईपलाईन आहे, धड जगताही नाही, शेतात जित्राबा उपाशी येते.
हं. हं.
सध्या तुम्ही बघताय पूर्ण कोरडे आहे नदी, सध्या कोरडी आहे.
हं, हं, हं.
आम्ही जसं बघतोय तसं जुनी आमची पिढीसुद्धा ह्या बंधाऱ्यासाठी गावात मतदान करायना, हे करायना, ती करायना अशीच विषय बोलत आली.
हं, हं.
आणि आम्हाला धड कुठं बाहेर गावाला बी जायला जगायली ना, शेतातून येतो भट्टीचं 40 रुपयाचं कपड्याला घालवायचं, जायचं, मोटर किती येतं, शेती किती आहे, 10 एकर आहे, ऊस किती आहे, 10 एकर आहे.
हं.
आणि जाताना सांगताना 5 एकर साहेब, ती बी हळूच कानात सांगायचं, कारण गेलेला असतोय 100 टन, 20 टनानं उतार आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं.
सध्या जित्राबाला शेतात पाणी प्यायला नाही, एवढी बेकार कंडिशन आमची सध्या ह्या 3-4 गावाची.
हं, हं. हं.
आणि बंधारा जर नाही झाला तर आमची अशीच यंग पिढी वरचीवर वरचीवर बाद होत जाणार आहे, बँकेचे कर्ज वाढणार आहे ती.
हं.
आणि सध्या आमच्या जुन्या पिढीपासून आम्ही बघतोय की बंधारा नाही झाला का मतदान करायचं नाही.
हं. हं.
आता सध्या विधानसभेत पहिल्यांदा samadhan avatadeनं विषय मांडला, त्याच्यावर आम्हाला वाटतंय कुठंतरी आशा लागेल, त्या आमदार साहेबांनी करावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
हे बंधारा जर केला तरच आमची पिढी ही 2-3 गावची चांगली स्वाभिमानानं जगू शकेल.
नाही, नाही. अगदी खरं तर ही गंमत खरं तर अनेक नदीपात्र या गावांची झाली आहे की शेती आहे, पाणी आहे, पण आवरेज बघा गेलं की अजिबात सुद्धा आवरेज नाही. क्षाराच्या प्रमाणाचं देखील ह्या भागामध्ये कायम बोलबाला असतो मोठ्या प्रमाणामध्ये. तर ते होतंय कशामुळं आणि ती अडचण काय आहे नेमकी?
साहेब काय झालं, इथं बोर पाडावं तर पाणी भरपूर आहे, क्षारयुक्त पाणी, पूर्णपणे खराट.
हं. हं.
ही एरिया जे पूर्ण आमचा आहे, हे जेवढा बंधाऱ्याचा एरिया ही पूर्ण खराट पाण्याचा आहे.
हं. हं.
आणि आता नदीवरून जर नदीत काय तर डबरं पाडावं तर तिथे खराट पाणी लागते.
बरोबर.
शेतात उसाला इथं 4-5 महिने अंतर पडते उन्हाळ्यात, त्यामुळे शेताला पाणी दिलं तर ते आवरेजच पडत नाही.
हं. हं, हं.
आणि किती बी खतं टाका, आपल्याला वाटतं सुरुवातीला पावसाळ्यात ही ऊसं चांगली येते ती आहे ना, उन्हाळ्यात झटका बसते साहेब.
हं. जाते.
एवढी बेकार कंडिशन आहे. आई जीव देणार आणि बाप भीक मागू देणार, अशी आमची सध्या शेतकऱ्यांची इथल्या परिस्थिती आहे. शेतात जर्शी द्या, जर्शीला प्यायला पाणी नाही सध्या.
हं. हं.
गावातून माचनूरवरून आमच्या ग्रामपंचायतनं पाईपलाईन केली आहे, तिथनं पाणी नेऊन शेतात थांबायचं.
हं.
धड कुठं जायला नाही, एवढी बेकार कंडिशन आमची.
हं.
आमदार साहेबानं सगळ्यात असं जसं आत्तापर्यंत लक्ष, आणि मला माहिती आहे मी 2009ला विजयसिंह मोहिते पाटील भारत नाना भालके उभा तेव्हापासून मला कळते, म्हणजे मी मताचा अधिकार तवा आलाय, पहिल्यांदा विधानसभेत प्रश्न होतो, त्यामुळं आम्हाला आशा लागली की ही प्रश्न मार्गी लागेल.
हं. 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 हं, हं, हं.
आत्तापर्यंत मी बघतोय, कळतंय, तेव्हापासून कधीच विषय नाही, नुसताही चर्चेचाच की आज लागेल मार्गे, उद्या लागेल, ही मांडते ती.
हं. हं, हं, हं.
पण विधानसभेत ही मोबाईल तुमच्या चॅनलमधनं आम्हाला कळलं की आमदार साहेबांना तिथं मुद्दा मांडलाय, हे काय तर प्रश्न मार्गी लागेल.
हं.
साहेब 10-10 एकर जमिनी द्या आम्हाला, शेतात 200 टन ऊस जात नाही, 100, 50, 60 टन ऊस जाते.
हं, हं, हं.
बँकेची व्याज तशीच, पीक कर्ज काढताना आम्ही 10 एकराचे पीक कर्ज काढतोय.
हं, हं, हं.
एवढी कंडिशन बेकार आहे आमची.
आणि मला वाटतं ही परिस्थिती खरं तर या बंधाऱ्यामुळे बदलणार आहे. एक इथला नागरिक म्हणून काय वाटतंय, बंधाऱ्या होणं किती गरजेचं आहे आणि आता ते आमदार साहेबांच्या काळात होईल अशी आशा आहे का?
आता अशी परिस्थिती आहे, मी माचनूरचा सरपंच आहे बरं का, माचनूरवरून आलो आहे आणि आमचं ह्या बंधाऱ्यावरती सगळं क्षेत्र आहे.
बरं. माचनूरवरून आलाय? बरं. बरं.
तर वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या mangalwedha शिवारात जे पाणी पडतं पावसाळ्यात, ते पाणी वाहून जातं, ते कुठल्याही बंधाऱ्यात थांबत नाही.
हं. हं. हं.
वडापूरचा बंधारा आणि माचनूरच्या बंधाऱ्यामध्ये भरपूर अंतर आहे, त्यामुळे हे पूर्ण एरिया ड्राय असतोय.
हं.
जर का यदा कदाचित पाणी सोडायला उशीर झाला तर अक्षरशः ह्या नदीकाठच्या गावात माळ भागापेक्षा बेकार कंडिशन असते की जनावराला प्यायचं पाणीसुद्धा हे आहे, कारण ही एक क्षारपड हे आहे.
हं. हं.
आणि आमदार समाधानदादांनी एक मागं ह्याच्या अगोदर एकदा प्रश्न उपस्थित केला होता की सांगली भागात क्षारपड जमिनीचा विषय निघाला होता.
हं. हं.
त्यावेळी त्यांनी जाणून बुजून आपल्या माचनूर राठेवाडी ह्या भागात क्षारपड जमिनी आहेत आणि त्या वरचेवर बाद व्हायला लागलेत, तर त्यासाठी इथं पुलाचं हे व्हावं आणि ह्या ओढ्याचं खोलीकरण व्हावं ह्यासाठी प्राधान्यानं हा विषय मांडला होता.
हं.
आणि हेच पाणी ह्या बंधाऱ्यात येतं आणि इथं साठतंय.
हं.
तर ह्या बंधाऱ्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी आम्ही भांडून त्यांच्याकडनं वैयक्तिक त्यांच्या स्वतःच्या पदरच्या पैशातनं सुद्धा त्यांनी आम्हाला मदत केली आहे.
हं. हं.
त्यांनी ते कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळी त्यांनी म्हणले मी कारखान्यातून पैसे देणार नाही, पण मी तुम्हाला माझे पदरचे लाख 2 लाख रुपये देतो, तुम्ही बंधारा बांधा, अशी सुद्धा त्यांची भावना झाली आहे.
हं. हं.
त्यावेळी दिलेत ह्याला.
हं, हं.
आणि हा बंधारा नव्हता त्याच्या अगोदर अक्षरशः माझी 20 एकर जमीन आहे, तर मला जवळपास 2-2, 3-3 लाख रुपये डबरं काढायला ही करायला केवळ जनावरांच्या पाण्यासाठी डबरं काढायची अशी परिस्थिती ह्या भागात होती.
हं. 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 हं.
पण समाधान दादा आल्यापासून कुठंतरी हा एक इंजिनियर आहे आणि कुठं त्यांना ते म्हणजे माहिती आहे काय करावं लागतंय काय नाही, त्याच्या ह्याच्यातून त्यांनी या ठिकाणी अधिकारी आणले. प्रत्येक अधिकारी म्हणत होता की ह्या ठिकाणी स्पॉटच नाही, पण समाधानदादांनी त्यावेळी दाखवून दिलं की ज्यावेळी पाऊस पडला पूर्ण नदी रिकामी होती त्यावेळी ह्याच बंधाऱ्याचं अडवलेल्या बंधाऱ्याचं पाणी बठांच्या बंधाऱ्याला जाऊन टेकलं होतं.
हं. हं. हं.
एवढं पाणी ह्याच्यात 10 फुटाच्या ह्याच्यात राहतंय, तर इथं जर 15 फूट 20 फुटाचा जर बंधारा झाला तर स्टोरेज पाण्याची किती होईल, हे त्यांनी त्या अधिकाऱ्याला इथं आणून दाखवलं आणि त्यांनी पुन्हा ह्याचा सर्वे करायला सुरुवात केला आणि त्याच्यावर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं.
हं. हं, हं. हं.
आणि हे जर काम झालं तर अक्षरशः ह्या नदीकाठचा सगळा माणूस समाधान दादाला खांद्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
हं. अगदी खरं आहे. आणि खरं तर जाणकार मंडळी आहे सगळी. पाठीमागच्या अनेक वर्षापासून इथलं सगळं राजकारण बघताय. मुळात mangalwedha आणि pandharpur दोन्ही मतदारसंघाच्या राजकारणामध्ये मंगळवेढचा भाग म्हणलं की तुमचं राजकारण पाण्याच्या भोवती फिरतंय. तर एकूण ह्या पाण्याच्या राजकारणाकडे कसं बघताय? आत्ता हे पाण्याचं राजकारण इथलं यशस्वी होईल असं वाटतंय?
मी सांगतो, समाधान दादांना जर एखादा शब्द दिला बंधारा करतो म्हणून, 100% बंधाऱ्याचं काम होणार आणि त्याला कोणीही अडवू शकणार नाही. या 5-7 गावच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे. ह्यांना सध्या पिण्याला पाणी नाही, खारट पाणी आहे, छारपट पाणी आहे, पण हा बंधारा दादाने 100% करावा. विधानसभेत जसा प्रश्न मांडला तशी पैशाची सुद्धा तरतूद करावी आणि लोकांना समाधान करावं असं समाधान दादाला मी विनंती करतो.
कधी मागची सगळीच पुढारी आश्वासन देते तसं?
नाही नाही, हा आश्वासन देणारा, पोकळ आश्वासन देणारा माणूस नाही, 100% काम करणारा माणूस आहे, माझा विश्वास आहे.
आता एकच उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या 10 वर्षाखाली नदीकाठच्या गावाची आमची परिस्थिती अशी होती की सोलापूरनं ज्यावेळी पाण्याची बोंब उठायची त्यावेळीच पाणी सोडलं जायचं. आज धरणात 40% सुद्धा पाणी नव्हतं, परंतु अजून आमच्या ह्याच्यात पाणी आहे. सध्या मोटर चालू आहे, ऐकताय तुम्ही, तरी सुद्धा आज धरणातनं पाणी सुटलंय, कारण हे समाधान दादामुळं सुटलंय. कारण हे आता सध्या आमदार आहेत, पालकमंत्र्याबरोबर त्यांचा रोजचाही असतोय. आता पाणी एवढं कमी असताना सुद्धा आपल्या आता सोलापूरची ओरड पण नाही, कुठल्याही पेपरला सोलापूरचं पाणी संपलंय अशी एकही ओरड नाही. पण ह्याच्या अगोदर ओरड झाल्याशिवाय कधीही पाणी सुटलं नाही. पण आता ही पाणी आज काल सुटलंय पाणी, आता ह्याचे अजून पाणी आहे आमच्या ह्याच्यात, तोपर्यंत पाणी सुटलेलं आहे. म्हणजे रुटीन आम्हाला मागावंच लागलं नाही पाणी.
शब्द पाळणारा नेता आहे.
हां.
शब्द पाळणारा नेता अशी प्रतिक्रिया. इथं सर आहेत, मी आणि सर मगाशी नदीपात्रामध्ये फिरत होतो. सर, खरं तर सरांनी गंमत मगाशी अशी सांगितली की मी गावामध्ये इथले ह्यांची मजा आहे ह्या गावाची, की हे गाव निवडणूक लावत नाही, ठरवून ह्याला एकदा आणि ह्याला एकदा असा ह्या गावचा खेळ आहे. आणि त्यात सर सांगत होते की मी भालके पार्टीचा माणूस होतो. मग भालके पार्टीचा माणूस अवताडे पार्टीमध्ये कधी कधी आला आणि कसं काय आला?
भालकेचं मी काम करत होतो, पण वस्तुस्थिती अशी झाली की समाधानदादांचा संपर्क आला आणि काम करतायत असं मला जाणवलं आणि एक दोन कामं त्यांनी चांगल्या पद्धतीची केली आणि त्यामुळं आपण आता कामाच्या माणसाच्या पाठीमागं गेलं तर आपला पुढच्या पिढीचा विषय संपणार आहे. हा बंधारा जर झाला तर पुढच्या पिढीला सुख समाधान लाभेल. आमच्या पिढीला काय एवढं सुख समाधान लाभलं नाही. आज 35 वर्ष झालं, 30 वर्ष झालं आम्ही पाण्यासाठी झटतोय. अद्यापही कुठल्याही आमदारनी किंवा खासदारनी मनावर काम घेतलेलं नव्हतं. पण दादानी काय केलेलं आहे, या ठिकाणी प्रत्यक्ष आले, अधिकाऱ्यांना बोलावलं आणि साहेब त्यांनी इथं मीटिंग लावली होती आणि या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितले की हा पॉईंट तिथं सक्सेस होण्यासारखा आहे, हा पॉईंट तुम्ही इथं बसवा आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यायचं, मंजूर करून घ्यायचं माझं काम आहे.
खरं तर मगाशी सांगताना मला सांगत होता की जर वेळा इथं बांध घातला जातोय पाणी यायच्या पूर्वी आणि मोठा निधी त्यासाठी गावातनं काढला जातोय, कधी आमदारांकडून तुम्हाला JCB मदत पैसे, तर तो काय किस्सा आहे नेमका?
त्याच्यासाठी
नदी पात्र असं एकदम जवळ असून देखील तुम्हाला का बांध घालावा लागतो नदीपात्रामध्ये?
या दोन बंधाऱ्यामधलं अंतर 20 किलोमीटर आहे, वडापूर बंधारा आणि माचनूर बंधारा. आणि आलेलं पाणी इथं थांबत नाही. हा पात्र उतळ आहे, इथलं उतळ पात्र असल्यामुळं इथलं पाणी आलं, नदीला पाणी सोडलं की वाहून जातं आणि इथं पाणी थांबत नसल्यामुळं 2003पासूनची नदी कोरडी पडते आणि जवळजवळ 18 वर्ष झालं आम्ही लोकवर्गणी करतो, आमदारच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून लोकवर्गणी घेतो आणि प्रत्येक वेळी हा बांध टाकतो आणि पाणी यायच्या पुढं एका बाजूने पाणी काढून देतो आणि थोडंसं पाणी राहिलं की इथं जाग्यावर आम्ही मोठी JCB Poclain थांबवतो आणि ताबडतोब एक 4 तासात 6 तासात तो बांध पुन्हा घालून घेतो. जसं दारं धरताना दार अडवलं जातं तसं आम्ही दार हे अडवतोय आणि आमची भूक भागवतोय.
हे जर वेळेला जमलंय का असं?
18 वर्ष झाला हा आमचा कार्यक्रम आहे, आज नाही, 18 वर्षापासून 2005पासून हा कार्यक्रम आमचा चालू आहे आणि कोणत्याही लोकप्रतिनिधीने याच्याकडं गांभीर्यानं पाहिलेलं नव्हतं.
बर.
लोकांनी आश्वासन फक्त दिलं, करतो सांगतो करतो सांगतो, ह्याच्या पलीकडे आम्ही काय त्यांना इथं थांबवू शकलो नाही. आम्ही आमचं प्रामाणिकपणे मतदान करायचं कार्य केलं.
तुम्ही नानांचं काम करत होता, नानांनी बी हा प्रश्न मांडला म्हणून मला कळालं.
नानांनी विधानसभेपर्यंत हा प्रश्न नेला नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवला, परंतु विधानसभेपर्यंत त्यांनी न्यायचा काही प्रयत्न केला नाही. स्वतः आले होते इथं, पाहिलं, त्यांनी सुद्धा कारखान्या माध्यमातून मदत केली, परंतु विधानसभेपर्यंत फक्त समाधानदादाने हा प्रश्न नेलेला आहे.
तुमच्या ह्या प्रश्नावर मी एक उत्तर देऊ इच्छितो की पूर्वीचे आता तुम्ही जे विचारलं पूर्वीचे आमदार आणि आमदार, मी सरांच्या मताशी सहमत आहे. मी पण अगोदर भालकेचंच काम केलं, पण नंतर मी सरपंच होतो 10 वर्षापूर्वी. त्यावेळी अशी परिस्थिती होती की आम्हाला एक 5 लाख 10 लाख जर निधी मिळाला तर आमचा ऊर असा भरून यायचा, परिस्थिती अशी होती. पण त्याला आम्हाला एवढं पाठलाग करावा लागायचा त्या ह्याच्यासाठी. पण आजची परिस्थिती अशी आहे, मला वाटतं दर आठवड्यात, आता पण माझीच पार्टी आहे, आमचीच पार्टी आहे आणि सरपंच आमचाच आहे, तर दर आठवड्यात फटे साहेबाचा फोन आलेला असतो मला. फटे साहेब लगे म्हणते, अरे अहो तुमचा कुठला रस्ता द्यायचा आहे, तुमचा कुठलं हे करायचं आहे, त्याचं हे करा का. आम्ही कुठलंही आता आमदारला मी जवळजवळ 2 महिने झालं भेटलो नाही, वस्तुस्थिती आहे. कारण आपलं काम इथं बसून होत असल्यावर का तिथं जाऊन गर्दी करण्यात काय अर्थ नाही. तर प्रत्येक आठवड्याला फटे साहेबाचा फोन येतो आणि प्रत्येक ह्याच्यात एक महिन्यात आमच्या माचनूरचं किंवा कुठल्या तरी ह्याचं असतंच, प्रत्येक वेळेला एवढा निधी पडला, एवढा हे झाला. अक्षरशः माचनूरला आज 2 कोटी रुपयाचा निधी समाधान दादांनी दिला. आम्ही गेलो सुद्धा नाही, फक्त दादांना फोन करतो आम्ही, आमचं असं असं काम आहे. आणि दादांनी स्वतः आमच्या मंदिरासाठी त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवलं की पुरातन विभागातलं मंदिर आहे, पण त्याच्यात काय तर हे करा ना. दादा म्हणले मी 5-6 कोटी रुपये माझ्या निधीतनं कुठनंही तुम्हाला घालून देतो, तुम्ही त्याचा आराखडा तयार करा. त्यासाठी त्यांनी मिटिंग लावली, आणि त्यांनी ते केलं. मला सांगा, तुम्ही कुठलंही काही न मागता हे आमदार साहेब बोलवून उठवून तुम्हाला निधी देत आहेत. मग अक्षरशः आज देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या तालुक्यात एवढा निधी कोणीच आणला नाही.
निधी आलाय ही चर्चा आहे, कामं झाली का?
होय, कामं सुद्धा चालू आहे. ह्यातली आमची 25-30% कामं झाले, ती काही टेंडर प्रोसेसमध्ये आहे, ते काहीचे अजून टेंडर व्हायचे आहे ती. मग आता ही शासकीय आहे, आम्हाला माहिती आहे, सर्वसामान्य लोकांना माहीत नसते. निधी दिला म्हणजे ती दुसऱ्या दिवशीच काम व्हावं असं काय नाही, त्याची सगळी शासकीय प्रक्रिया पूर्ण व्हावं लागते, टेंडर घ्यावं लागतं, तो टेंडरवाल्याला उठवावं लागतं आणि पुन्हा टेंडरवाल्याच्या मागं ग्रामपंचायतीला लागावं लागतं, आमचं काम कर. तिथली ग्रामपंचायत पण तेवढी सक्षम लागते की त्याच्या मागं पळलं पाहिजे, आमचं हे तुझं टेंडर झालं तर ते काम कर, असं आम्ही
साहेब परवा दिवशीच आमदार साहेबांनी सांगितले की जर काम जर एखाद्या ठेकेदाराने नाही केलं तर त्याचं काळ्या यादीत नाव टाका. जेवढा आमदार साहेबांनी निधी दिलाय तेवढी काम पूर्ण होणार आहे, आम्हाला 100% गॅरंटी आहे.
कारण काय आहे की ह्याच्यामध्ये घोळ असा आहे की निधीची चर्चा हाय, निधी देणं ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु ती जर प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही झाली तर मग त्याची काय मजा मला वाटतं येणार नाही. तरुण मुलं माझ्यासोबत आहे, ती काय वाटतंय तरुणांना इथला एकूण बंधाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, कारण तुमच्या पिढीसाठी शेती फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण बघितलं तर बाहेर करायला गेलं तर नोकऱ्या नाही त्या, पुण्या मुंबईला 10,000 15,000मध्ये करावं लागतं, तिथं खायप्यायसुद्धा भागत नाही ही परिस्थिती आहे. तर इथं येऊन पुन्हा शेती करायची म्हणलं तर शेती हाय, नदी हाय, ऊस हाय, सगळं आहे, साखर कारखाना भोवताले आहेत, पण आज आवरेज निघायची पंचायत झाली. आज क्षाराचं प्रमाण जमिनीतलं मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय, ऐन टायमाला नदीमध्ये पाणी राहत नाही इथं. तर या एकूण बंधाऱ्याची गरज तरुण म्हणून किती आहे?
आता इथं गरज म्हणजे तरुणाई म्हणजे पाणी नसल्यामुळे शेती पूर्ण पिकत नाही, उन्हाळ्यात हंगामी बागायत करायला लागणार आहे, त्यामुळे पिकतच नाही इथं. आजपर्यंत जवळजवळ 20-25 वर्ष झालं बंधारा बांधतो म्हणून आश्वासन देते ते, कुणीही बांधला नाही अजून आत्तापर्यंत.
हं, हं, हं.
आणि आमचं म्हणणं आहे बंधारा झाल्याशिवाय आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, एवढंच बोलायचं आहे.
हं, हं, हं. खरं तर 2005 पासून हा प्रश्न निर्माण झाला आहे असं सांगितलं जातंय. अनेक निवडणुका त्या मुद्द्यावर झाल्या असतील, लोकसभा झाल्या असतील, विधानसभा झाल्या असतील, परंतु प्रत्यक्षामध्ये ते काम येत नाही. आता 2-2.5 वर्ष आवताडेंनी देखील तो प्रश्न मध्ये विधानसभेमध्ये लावून धरलाय, तर त्या एकूण ह्याच्याकडे कसं बघताय?
हा मांडला की आमदार. नाही, आत्तापर्यंत विधानसभेत कोणी प्रश्न मांडला नव्हता, ते आत्ता samadhan avatade मांडलेला आहे.
हं,
पण काय झाले साहेब माहिती आहे का, आता इथं विधानसभा लोकसभा आल्यावरच ही प्रश्न मांडते ती किंवा जाहिरात होते, एवढाच विषय होतो, ह्याच्यावर पुन्हा काही होत नाही 5 वर्ष.
हं, हं. आणि पाठीमागचा अनुभव असाच आहे.
असाच आहे 20 वर्ष झालं.
आणि खरं तर हा अनुभव तरुणांचा विश्वास उडवणार आहे, कारण तुम्ही निवडणुका आल्या की आवाज उठवणार, चर्चा करणार आणि निवडणुका येऊन गेल्या की मात्र मग पुन्हा जर ह्याकडे बघणार नसाल तर परिस्थिती अवघड आहे.
ह्याच्यावर कोणीही दुर्लक्ष करते समजी.
काय वाटतं इथं?
मी बजरंग बबन पवार, राठेवाडी.
हं. राठेवाडीच आहे.
हो, पवार.
बरं.
या बंधाऱ्यावरनं 10-12 लोक गावाशींची येणं जाणं चालू असतं. बंधारा होणं गरजेचं आहे, पण मतदान पुढं डोळ्यासमोर ठेवून कोणी बंधारा म्हणा नाही.
हं.
इथं जळ लोकांना स्टील खडी सिमेंट येईल तेव्हाच
तेव्हा आम्ही बंधारा
तेव्हाच म्हणणार.
बंधारा झाला म्हणणार.
मान्य केला म्हणणार,
बरोबर
कोणीही करू द्या, समाधान मालकानं करू द्या किंवा ह्या सगळ्यांनी करू द्या, ही वर्गणी सगळ्या आसपास 5-6 कारखाने आहेत, सगळे पैसे देतात बंधाऱ्याला.
बरोबर.
आम्ही सुद्धा मोटरला 1000-500, हे ज्ञानोपजरी माझे मित्र तामदडीचे, सगळे लोकवर्गणी व्यवस्थित चालू आहे.
हं.
फक्त हिथं मटेरियल आलं पाहिजे, ही आमची तळमळून विनंती आहे.
हं. आणि मटेरियल आल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही.
मी विश्वास नाही ना.
विश्वास ठेवणार नाही.
हं. अगदी खरी भावना इथं. काय प्रतिक्रिया या बंधाऱ्याबद्दलची?
ह्या बंधाऱ्यावर पहिला ह्याचं फाउंडेशन आम्ही उकरून म्हणजे एक चौघ पाच जण मिळून केलं.
हं.
नंतर मग लोकवर्गणीतनं करत करत सर्वांनी म्हणजे करतो असा शब्द दिला तर कोणाच्या हातनं झालं नाही.
हं.
मग आता ह्या नदीमुळं काय कंडिशन झाले, पाईपलाईन करून शेती केली, समद केली, पाणी नसल्यामुळं म्हणजे बऱ्याच ठिकाणी तामदर्डीत राठोडीत मुलीसुद्धा द्यायची बंद झाली.
हं, हं.
मग ही कंडिशन झाली, पुढाऱ्यांना फक्त इलेक्शन आले की तेवढं करतो, आम्ही तसं विश्वास देणार नाही.
हं.
आत्ता गिरीश पवारजी म्हणले आम्ही बहिष्कार टाकायच्या तयारीमध्ये आहे.
हं. बोला.
मी भीमराव असबे, tamdardi. ही प्रश्न बंधाऱ्याचा चालू आहे, ही जनतेला दाखवा जरा, लोकांना कळू द्या हे कसं कसं शूटिंग काढून पाणी आहे का नाही लोकांना.
हं. हं.
विचारणं बघण्यापेक्षा आम्ही बोलण्यापेक्षा हे दाखवा कसे कसे परिस्थिती चालली आहे ती.
हं, हं, हं.
आणि आतापर्यंत बोलके होऊन गेले भरपूर, येऊन गेले खासदार साहेब, आमदार साहेब भरपूर, पण समाधान आवताड्यासारखा आमदार होऊन गेला नाही.
हं.
बोलल्यासारखं करणारच ते, हे मला गॅरंटी आहे, सर्व जनतेला बी गॅरंटी आहे.
हं. म्हणजे पोरं म्हणते ती स्टील पडल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही.
नाही, बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे, पण आतापर्यंत कुणीच प्रश्न मांडलेला नाही.
साहेब त्यांचं बरोबर आहे हो,
हं.
नाही नाही त्यांचं मी काय, ते माझे मित्रच आहेत, काय त्यांनी चुकीच बोलत नाहीत.
त्यांना.
हं.
आश्वासन झाले प्रत्येकजण होत म्हणले तर, पण समाधानदादांनी विधान सभेत पहिल्यांदा प्रश्न मांडलेला आहे आणि त्याचा निधीच टाकणार ही मला गॅरंटी आहे.
हं. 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 काय म्हणताय सर?
मी सुरेश पवार, tamdardi. साहेब, इथं तालुका आमचा हा दुष्काळी आहे, mangalwedha ज्वारीचं पठार आहे, पण कारखाने 4 झालेत.
हं.
मग कारखाना ऊस तुम्ही कुठून आणणार आहे?
हं.
आता परिस्थिती अशी झालेली आहे, आम्ही लहान असताना बेगमपूर शाळेला जायचो, नदी बारमाही व्हायची, लाईट बारमाही असायची. आता अशी अवस्था झालेली आहे. वडापूर आणि मास्तू दोन बंधाऱ्याचं अंतर 20-22 किलोमीटर आहे आणि टोकालाही गाव आहेत आमचे. मोहोळ तालुक्यातील 5-6 गाव आहेत आणि mangalwedha 5-6 गाव आहेत. अक्षरशः आंघोळीला पाणी या चिकट पाणी खरं आंघोळ सुद्धा करता येत नाही, अशी अवस्था आहे. पिकाचं सोडा, माणसाला जनावराला प्यायला पाणी नाही. त्यामुळे लोकवर्गणीतून बंधारा आम्ही नेहमी करतोय आणि मोठं पाणी आलं वाहून जातो. मग सगळे तरुण मंडळी वर्गणी काढून हा बंधारा बांधून घेतात. हे चालू आहे, 20 वर्ष हेच चालू आहे. प्रत्येक जणांनी दिली आश्वासनं, पर समाधानदादा जरा भूमिपुत्र आहेत, त्यांनी दिलेलं आहे आश्वासन, आम्हाला अपेक्षा आहे ते करतील असं वाटतंय.
काय अडचणी होत्या एवढ्या दिवस, तो काय सुटला नाही?
आता कसं आहे साहेब, ह्या प्रश्न कधी पडला, 1, 2, 3 दुष्काळ सलग पडले, त्यामुळे लोकांचं अक्षरशः कंबरडं मोडलं. एखाद्या वर्षी दुष्काळ ठीक आहे, पण 3 वर्ष पडला तुम्ही काय करणार आहात, असा प्रकार झाला. त्यामुळे लोक जे बॅकफुटला गेले ते अजून सावरलेले आहेत. पूर्ण तालुक्यातलं पाणी येतं या वेड्यामुळं, इथं क्षार साठतं. तो पुलाचा एक प्रश्न आहे, तोही साहेबांनी दिलेला आश्वासन दिलं, तोही करतो म्हणलेत. आणि इथं खड्डा काढा, विहीर पाडा, बोर पाडा, पाणी कडू पाणी लागतं, खारट नाही कडू पाणी लागतं, अशी अवस्था आहे. त्यामुळे इथं बंधाऱ्याशिवाय पर्याय नाही साहेब, कारण गोड पाणी बंधारा, वर पाणी गोड येणार आहे, इथं पाणी खारट येतं,
त्यामुळे क्षाराचं बी प्रमाण कमी होऊ शकतं, बंधारा झाला.
कमी होतं बंधारा बांधल्यानंतर, थोडं क्षार कमी होतं.
आणि खरं तर तरुण आमचा मित्र आहे, काय खरं तर मगाशी शेतकरी इथं 2-3 मुलं बोलली ह्या सगळ्या संदर्भामध्ये की शेती आहे, खरं तर पोराशींना पर्याय नाही शेतीशिवाय, कारण बाहेर काय फार बरं वातावरण आहे. मग ह्यातनं शेतीतनं लोकांनी थोडी जनावरं घेतली ती, आज जनावरांना प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. नदी उशाला आहे पण पाईपलाईन कुठनं तर लांब आणून पाणी जनावरांना इथं पाजावं लागतं, ही परिस्थिती आहे. म्हणजे पलीकडचा दक्षिण भाग बघितला तर दुष्काळ आहे, ते लोकांना असं वाटतं आम्ही दुष्काळी, आमच्यावर वाईट दिवस आहेत.
बरोबर.
इकडचा भाग बघितला तुम्हाला पाणी आहे, पण तुम्हाला बी पुन्हा तीच भावना आहे की पाणी असून नदीला उपयोग नाही त्याचा.
कारण
तर त्या परिस्थितीबद्दल काय वाटतं तरुण?
काय झाले परिस्थिती की सध्याच्या परिस्थितीला गेल्या 15 ते 20 वर्षापासून ज्या ज्या लोक म्हणजे आमदार साहेब ज्या आले त्यांनी प्रत्येक वेळेस इलेक्शन पुरतंच यायचं आणि आश्वासन द्यायचं, ही त्यांची एकच भूमिका होती. त्या भूमिकेतून त्यांनी काय करायचं, इलेक्शन पुरतं यायचं, बाबा तुमच्या बंधाऱ्याचं काम ह्या स्तरावर आहे, त्या स्तरावर आहे, नारळ फोडायचे, इतकंच केल्यामुळं काही लोकांचा आमदार साहेबांवरचाही विश्वास उडलेला आहे. पण ह्या आत्ता 2 वर्षापासून ज्यावेळेस samadhan avatade आमदार झाले, त्यांनी आमदार झाल्यापासून ह्या बंधाऱ्याचं जे आहे प्रत्येक प्रश्न स्वतः लक्ष घालून मार्गी लावलेला आहे.
पण ते गंमत अशी आहे की पाठीमागचा अनुभव आहे. मगाशी आमचा तरुण मित्र म्हणला उद्या जर ही बी आमदार samadhan avatadeने दिलेलं आश्वासन बी जर कागदावर निघलं तर करायचं काय मग?
बरोबर आहे की त्यांनी, कारण त्यांच्या बाबतीत आत्तापर्यंत ती 15 वर्ष झालं मतदानाचा अधिकार आहे त्यांना, ते करत आलेत. आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस जे जे आमदार साहेब आलेत त्यांनी प्रत्येक वेळेस या 8-10 गावांना फक्त वेड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी कुठल्याही परिस्थितीत तिथं बंधाऱ्याचं एकही कुठलं मार्गी न लावता त्यांनी आत्तापर्यंत, त्यामुळे जनतेचा विश्वास न बसणंही साहजिक आहे.
आणि मग आवताडेने पण येड्यात काढल्यावर.
आवताडे येड्यात काढतील असं आम्हाला वाटत नाही.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव मोतीराम कल्लाप्पा पुजारी.
पुजारी. काय किती वर्षापासून हे बघताय सगळा असा प्रश्न? किती वय किती आधी?
माझं वय 72 आहे.
72 आहे. किती वरी झालं हे हाल चालू आहे?
हे 20 वर्षापर्यंत, 20 वर्षापासून अपघात आहे.
बर.
प्रत्येक वर्षी काय करायचं, चार चौघ बसायचं, कोण द्यायचं कोण न द्यायचं, वर्गणी काढायचं, किती होईल तेवढ्यात करायचं, फोडायचं आणि पुन्हा अजून झाकून घ्यायचं. ही अशी आपदा आहे. आणि राठोडीच्या समोरून जो काही वडा येतो तो वडा अगदी खारट आहे. नदीचं पात्रातलं पाणी कमी झालं ते वड्याचं पाणी जरा जादा होऊन शनी पूर्ण पाणी खारट होऊन शनी पिकं जळायला सुरुवात होते. सध्या आता चालू सध्याला परिस्थिती अशी आहे की जनावरांना देखील पाणी नाही. जनावरांना सुद्धा गावातून पाणी न्यायची पाळी आहे, झारचं पाणी. इथे कुठेही पाणी गोड पाणी नाहीच. म्हणून हा बंधारा होणं हे गरजेचं आहे. आणि थोडीशी सर्व लोकांना आशा लागली की समाधान दादाच्या हातून हे काम होण्यासारखं आहे आणि ते करणार मनुष्याने असे खात्री आहे, मनुष्याने एवढे लोक जमलेलं आहे.
आहे का खात्री? मागं बी ती पोरं आता सांगत होती 20 वर्ष झालं एकच आश्वासन देते दिन होई नाही म्हणून.
नाही नाही
दादा बी आश्वासन द्यायचं आणि पळून जायचं काय?
नाही, तसं काय ते वाटत नाही. जरी गेलं तरी मग ते काय त्यांच्या त्यांच्या संघ म्हणायचं, पुन्हा ते आपल्याकडे बी असतंच की,
मत एक मत. हां, बंदूक आहे ती.
आपल्याकडे बी असतंच की.
हां, ते बरोबर माराई ठरवून मग कुठं मारायचं.
आणि काहीही केलं तरी हा बंधारा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. या बंधाऱ्यामुळं काहीतरी एक 10 गावचं तरी भवितव्य उजडण्यासारखं आहे.
बरोबर.
म्हणून
पाणी थांबत नाही का इथं नदीत आसपास कुठं?
नाही, पाणी थांबतच नाही. पाणी इकडून खाली खाली उतरतं पात्र आहे आणि मागे बी उतरतं पात्र आहे.
हं.
इथंच थोडं प्लाट हे सगळ्यांनी पसंत केलेलं आहे.
हं.
भालके आमदारांनी सुद्धा हे प्लाट चांगलंच म्हणलेलं आहे, समाधान दादांनी बी म्हणलेलंच आहे.
हं. हं.
इथं पाणी आता हे मातीचा बंधारा असून सुद्धा जवळजवळ माचणूरपर्यंत एखाद्या वेळेस या बंधाऱ्याचं पाणी जाते, मागं सरतंय.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे 1 महिना 2 महिने या 5-4 गावाला जगवते पाणी.
हं, हं, हं.
आणि ह्याची जर व्यवस्था नाही केली तरी पूर्ण हे 5-6 गावं हे दरिद्र काळातच जाणार आहेत.
अगदी खरं.
परिस्थिती काही सुधारण्यासारखं नाही.
मगापासून आपण लोकांसोबत बोलतोय, लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून घेतोय. त्याच्यापाठीमागे मग लोक अतिशय तळमळीने सांगतायत, कारण हा बंधारा हा एका गावासाठीचा बंधारा नाही. जरी तामदर्डीत होणार असला तरी जवळपास 10-12 गावांना ह्याचा थेट फायदा होणार आहे. आणि या बंधाऱ्याच्या वर इथलं राजकारण देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे, कारण ज्या ज्या वेळा इथं लोकसभा विधानसभांच्या निवडणुका झाल्या त्या त्या वेळेला इथं उभारणाऱ्या उमेदवारांनी मी हा बंधारा सोडवतो, हा बंधाऱ्याचा प्रश्न सोडवतो अशा पद्धतीची आश्वासनं दिली ती, परंतु प्रत्यक्षात आत्तापर्यंत ते बंधाऱ्याचं काम झालं नाही. मगाशी बरीच लोकं सांगत होती पहिल्यांदाच प्रत्यक्षात हा प्रश्न विधानसभेत आवताडेंच्या थ्रू गेला. खरं तर समाधानदादांना पण इथं मोठं चॅलेंज आहे उद्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये, कारण इथं तुम्ही पण एकदा आता हे सगळं सांगून झालं की ह्या बंधाऱ्याचा प्रश्न मी मांडला आहे, काम करतोय. जर उद्या ज्या इथं प्रत्यक्षात काम नाही सुरू झालं, त्याच्या संदर्भात निधी नाही आला, जो विश्वास मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या भागातली लोकं व्यक्त करतायत, नवे नवे इथे तरुण पिढी असेल किंवा ज्येष्ठ लोकं सांगतायत की जर हा प्रश्न जर आमदारांच्या माध्यमातून सुटला तर या गावामध्ये निवडणुकांच्या काळामध्ये एक रुपयांचा खर्च न करता अगदी आमदारांनी इकडे यायची सुद्धा गरज नाही. एवढ्या लोकांच्या जिव्हाळ्याचा, एवढ्या लोकांचा जवळचा हा प्रश्न आहे. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आमदारांना देखील विनंती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये लोक विश्वास ठेवून बसलेत तुमच्यावर की तुमच्या माध्यमातून हा प्रश्न सुटणार आहे, कारण पाठीमागच्या अनेक वेळा इथल्या लोकांची इथल्या लोकप्रतिनिधींनी फसवणूक केली आहे, करतो करतो म्हणून इथं काम झालेलं नाही आणि पुन्हा जर ती चूक तुमच्या हातून झाली तर निश्चितपणानं त्याचे परिणाम तुम्हाला माहीत आहेत निवडणुकांच्या मतामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, प्रश्न इथल्या पिढीच्या समृद्धीचा आहे. नदी खरं तर नसतीच नदी तर लोकांनी काहीतरी दुसरे पर्यायी मार्ग निवडले असते, लोकं पुण्याला गेली असती, मुंबईला गेली असती, जे दुष्काळी भागामध्ये सातत्यानं होते. परंतु नदी आहे, धड ते सोडून बी जाता येत नाही, कारण 10-10 एकराच्या जमिनी आहेत, त्या नदीकाठल्या जमिनी आहेत, त्या पाईपलाईन आहे, त्या पाणी आहे, परंतु ऐन टायमाला पिकं भरात आली की पाणी गायब, ऐन टायमाला पिकं भरात आली की क्षाराचं पाणी, आणि मग यातनं कुठंतरी एकरी अवरेज घटल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथल्या लोकांचं होतं आहे. तर इथल्या जनभावना समजून घेणं महत्त्वाचं आहे. आमदारांवर सध्याचा विश्वास आहे का, तर तो आहे, परंतु तो सार्थ ठरवायचा असेल तर इथल्या हा प्रश्न गांभीर्याने सुटणं महत्त्वाचं आहे. तो प्रश्न पुढं रेटून त्याच्या संदर्भातले निधी पडणं महत्त्वाचं आहे. हे लोकांना बी इथं कळते. मला मगाशी कोणतं म्हणत होते की आज लगेच सांगितलं तो उद्या होणार नाही, परंतु लोक विश्वास ठेवायला तयार नाहीत. कारण मग आमचा तो तरुण मित्र म्हणला की 20 वर्ष फक्त आश्वासन ऐकतो, ती जर आश्वासन इथं पडली आणि 21व्या वर्षी आवताडेंच्याकडून फक्त आश्वासनच गेलं तर मात्र लोकांचा लोकप्रतिनिधींवरचा विश्वास त्या ठिकाणी उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन आत्ता हा व्हिडिओ जर इथले लोकसभेची आमची मंडळी, खासदार मंडळी जरी बघत असली, जे आमचे दादा मगाशी बोलताना म्हणाले की खासदार शरद बनसोडे आले आणि जे गायब झाले ते पुन्हा दिसलेच नाहीत आणि स्वामी बी दिसले नाहीत, ही त्यांची प्रतिक्रिया, ही बोलकी प्रतिक्रिया सर्वसामान्य लोकांची आहे. त्याच्या संदर्भामध्ये जर गांभीर्याने विचार नाही झाला आणि हा नाही प्रश्न सुटला तर ही 10-12 गावं प्रश्न सुटला की तुमच्या मागं आहे ती, आणि प्रश्न नाही सुटला की मतदानाला बी येणार नाही ती, या संदर्भात येऊन या विचारापर्यंत येऊन थांबले ती, त्याच्यावरचा नीटनेटका विचार निश्चितपणाने झाला पाहिजे. ही विनंती महाराष्ट्र माझाच्या वतीने देखील आहे, कारण हा माझा शेतकरी आहे आणि हा शेतकरी समृद्धी राहिला तरच खऱ्या अर्थानं आपण सगळेजण समृद्ध असणार आहोत. कॅमेरामॅन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, tamdardi.